कृषी विभागामार्फत लाखांदूर येथे सर्व कृषी निविष्ठा विक्री केंद्रांची तपासणी मोहीम. खरीप हंगामात शेतकऱ्यांना बियाणे, खते व कीटकनाशके आदींबाबत उद्भवणाऱ्या अडचणींचे निराकरण व्हावे, तसेच काळाबाजार व साठेबाजीला आळा बसण्याच्या उद्देशाने लाखांदूर कृषी केंद्र विभागामार्फत तालुका स्तरावर कृषी अधिकारी श्री सहारे साहेब लाखांदूर यांच्यामार्फत अनेक कृषी केंद्रावर तपासणी करण्यात आली. आवक जावक रजिस्टर, बिल बुकची तपासणी केली असता काही कृषी केंद्रांमध्ये बऱ्याच त्रुटी आढळून आल्या. बियाणे, खते, कीटकनाशके व इतर बाबींसंदर्भात काळाबाजार दिसताच थेट कृषी अधिकारी यांच्यामार्फत थेट कारवाई करण्यात आली. चालू खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांना दर्जेदार निविष्ठा उपलब्ध होण्यासाठी शासनाच्या आदेशानुसार कृषी विभाग सतर्क राहून काम करीत आहे. रासायनिक खते, कीटकनाशके खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू झाली आहे. अशा वेळी शेतकऱ्यांना खरीप हंगामामध्ये आवश्यक सर्व निविष्ठांचा पुरवठा शासनामार्फत करण्यात आला आहे. तथापि हंगामात खत टंचाईसारख्या अडचणी निर्माण होऊ नयेत यासाठी जिल्हा तालुका कृषी विभाग कार्यरत असून कृषी निविष्ठांच्या बाबत त्यांचे बारकाईने लक्ष असून त्यांनी तपासणी मोहिमेअंतर्गत निविष्ठा विक्रीमध्ये अनियमितता आढळून आल्याने आतापर्यंत अनेक निविष्ठा विक्री परवान्यांवर कारवाई प्रस्तावित केलेली आहे. कृषी केंद्र चालकांनी अनुदानित खतांची ई पॉस मशीनद्वारे विक्री करावी, जेणेकरून कृषी केंद्र चालक ई पॉस मशीनद्वारे शेतकऱ्यांना वेळोवेळी योग्य दराने खत औषध विक्री करणार नाही, अशा केंद्र चालकांवर कठोर कारवाई करण्यात येईल, असे निर्देश लाखांदूर तालुका कृषी अधिकारी सहारे साहेब यांनी दिले आहे. कृषी सेवा केंद्र गोडाऊनमध्ये ठेवलेला खत साठा व ई पॉस मशीनचा खत साठा सारखा असेल याची काळजी घ्यावी. यामध्ये तफावत असता कामा नये. खत विक्री पॉस मशीनमधूनच करणे व नियमित करणे, साठा व भाव फलक दर्शनी भागात लावावा, तसेच खत विक्री करताना लिंकिंग न करण्याचं आवाहन करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने कृषी विभागामार्फत वेळोवेळी आपल्या कृषी निविष्ठा विक्री स्ट्राची तपासणी करत राहणार आहेत. या तपासणीमध्ये कृषी निविष्ठांबाबत काही अनियमितता तसेच कायद्यांचे उल्लंघन करून शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचे निदर्शनास आल्यास या कृषी निविष्ठा विक्री केंद्रावर खत नियंत्रण आदेश 1985 मधील तरतुदी अन्वये कठोर कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती कृषी अधिकारी यांनी दिली. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी साजन बोकडे, लाखांदूर तालुका प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.